भालकेंच्या रिक्षात इंधन कोणाचं अशी चर्चा पंढरपूर मंगळवेढ्याच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. कार्तिकी एकादशीच्या पूर्वसंध्येला झालेल्या काही भेटीगाठी, सत्कार आणि वाढलेली जवळीक यामुळं राजकीय भुवया या उंचावल्यात. अद्याप भालकेंनी कोणत्याही पक्षात प्रवेश हा केलेला नसला तरी पुढील निवडणुकाही रिक्षावरच लढवल्या जातील अशी चर्चा जोर धरू लागली. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीमध्ये 8400 मतांनी पराभव स्वीकारल्यानंतर भगीरथ भालके यांनी राजकीय मैदान सोडलं. असा समाज करून घेणाऱ्यांना अवघ्या एका वर्षातच जोरदार प्रत्युत्तर मिळालं. नगरपालिका नगराध्यक्षा निवडणुकीमध्ये पत्नी डॉक्टर प्रणिता भालके यांना 11,338 मतांनी विजय मिळवून देत भालकेंनी विधानसभा पराभवाचा पुरेपूर वचपा काढला. हा विजय केवळ नगरपालिकेपुरता मर्यादित नसून पंढरपूर मंगळवेढा राजकारणाला नवी दिशा देणारा ठरतोय. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या रिक्षा चिन्हानं यावेळी पंढरपूरच्या राजकारणात अक्षरशः धूळ उडवली. शेवटच्या टप्प्यात भालके कमी पडतात, निवडणूक हातातून घालवतात हा अनेक विरोधकांचा ठाम समज यावेळी पुरता फोल ठरला. उलट शेवटच्या 2 दिवसामध्ये करावं लागणारं वाटप भालकेंनी 2 दिवस आधीच पूर्ण करून सत्तेच्या बळावरती अडथळे आणले जातील हा शक्यता ओळख अचूक खेळी केली. ही निवडणूक जिंकण्यासाठी विठ्ठल परिवारामधील नेत्यांनीही मोठा निधी आणि संघटन उभं केलं होतं. सत्तास्थानी, बलस्थानी आणि राजकीय वजन सगळं विरोधात असतानाही भालकेंची रिक्षा मात्र थांबली नाही. उलट वेगवेगळ्या कारणावरून ब्रेक लागण्याचा प्रयत्न करणाऱ्यांचेही ब्रेक फेल झाल्याचं चित्र निकालामधून समोर आलं.